सुरुवातीलाच राजकीय बातमी, ती म्हणजे Congress ला गळती, आत्मचिंतनाची वेळ असं म्हणत आता अतुल भोसलेंनी पृथ्वीराज चव्हाणांवर टीका केली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी Congress चे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर टीका केली आहे.
त्यांनी त्यांचा विचार मांडणं हे शेवटी त्यांच्या पक्षाची बाजू मांडण्याचा एक उद्देश हा निश्चित त्यांचा असू शकेल. शेवटी त्यांनी सुद्धा आत्मचिंतन आज करण्याची गरज आहे की ज्या लोकांना तुम्ही विधानसभेच्या आधी घेतलं होतं तुमच्या पक्षामध्ये ते सुद्धा लोक तुम्हाला टिकवता आली नाही, ते सुद्धा लोक आपल्याला सोडून गेली आणि मोठ्या प्रमाणावर गळती तुमच्या पक्षाला लागलेली आहे. लोक पक्ष सोडून बाहेर जायला लागलेले आहेत आणि जे लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये येतात त्यांना एक मोठा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनसेवेचं, लोकसेवेचं काम होईल आणि आमच्या देखील राजकीय सामाजिक जीवनामध्ये आम्हाला ताकद देण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून होईल.